हॅलो गाईज, स्वागत आहे तुमना न्यू ब्लॉगमा. आणि आज आम्ही डोंगरकडे फिरायला येलो होता, तर तुम्ही देखी घ्या डोंगरना नजारा, पुरा डेंजर नजारा गाईज. आणि आपला छगन भाऊ पुढे चाली राहणार आणि आपण देख शकता आपला आपला डोंगर. आणि आपण आहे रस्ताकडे फिरायला येलो होता, आपली गावना खाल्ली बाजूला. आपण थोड्या वेळ मग आता गाडी पोच जाणार आहोत आणि आपण आता घरापर जाणार. तो आपला गाव देखी घ्या गाईज. आपला रस्ताला बेत पुरा जबरदस्त पाणी पडेल होता. आज थोडासा फरक आहे गाईज पाणीना. तर मग तुम्ही कंटिन्यू ब्लॉग देखा. चला गाईज, आई देख घ्या आपली गाडी आणि छगन भाऊ फिरायला ना गाडीला. मग आपण आता गाडी फिराईस आणि घर जाऊ. आणि पुरा भारी, इतला भारी वातावरण होता की आम्हाला फिरायला सुद्धा भारी वाटणे. त्यामुळं आज आम्ही फिरायला वनला. मग चला मग गाईज, आपण आता आपली छगन भाऊनी गाडी फिराई. तर गाईज, फायनली आपला घरी गाव आपण मस्त फिरीसनी पुरी एन्जॉय होणार गाईज. आणि ब्लॉग कशा वाटणार नक्की कमेंटमा सांगा आणि नक्की कळवा. तर गाईज, आपली थोडीशी अडचणमुळं ब्लॉग नाही होतात आणि आता कंटिन्यू ब्लॉग येते. तुम्ही नक्की Sunil Jadhav 02 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर कर ठेवा. मग चला, आपण आज पुरता एवढाच, टाटा.